रविवार दिनांक 30 जून 2024, आपण 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी आपण बाबासाहेबांनंतर ज्या ज्या विभूतींनी बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळी, राजे भोसले फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं काम अतिशय निष्ठेने केलं, त्या सगळ्या विभूतींना आपण मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार देणार आहोत 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी. तरी आपण ऐतिहासिक दिनाचे साक्षी व्हावे. त्या अनुषंगाने 9 ऑगस्ट येईपर्यंत जेवढे रविवार आहे त्या रविवारी आपण निमंत्रण कमिटीचे गठन करणार आहोत. तरी आता गेल्या मागच्या रविवारी गठन झालेले आहे, तरी बऱ्याच जणांना इच्छा आहे की आम्हालाही ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग हवा आहे. तरी आपण ती समिती आहे, ती समिती जेवढे इच्छुक आहेत त्या सगळ्यांचा आपण त्या समितीमध्ये सहभाग घेणार आहोत. तरी आपण स्मारकरूपी आपण तिथे ह्या महान विभूतींचे आपण स्मारक उभे करून त्यांना अभिवादन करणार आहोत. आणि बरेचसे सर्वपक्षीय फुले शाहू आंबेडकरी चळवळीचे नेते राष्ट्रीय स्तरावर राष्ट्रातून देशातून येणार आहेत आणि सगळ्यांना ते निमंत्रण जाणार आहे. तरी निमंत्रण समितीमध्ये आपणही मोठ्या प्रमाणात सहभाग घ्या आणि हा कार्यक्रम ऐतिहासिक आहे. पुढच्या पिढीला म्हणजे आपल्याला फुले शाहू आंबेडकरी चळवळीतून पुढच्या पिढीला काहीतरी घेता यावं, त्याच पद्धतीने त्याच दिशेने या कार्यक्रमाची वाटचाल आहे. तरी पुढची पिढी आपल्याला घडवायची असेल बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर निष्ठा ठेवून, तर आपण अवश्य या 30 तारखेच्या मीटिंगला यावे आणि आपल्याला 9 ऑगस्टची तयारी करायची आहे, 9 ऑगस्टच्या क्रांती दिनाची तयारी करायची आहे. आपण याल अशी आपणास आग्रहाची विनंती आल्सो आणि निमंत्रण सुद्धा. दिनांक 30 जून स्थळ गडकरी रंगायतन, संध्याकाळी 5 वाजता आपण याल असा आपल्याला आग्रह. आणि बाकी पत्रकार बांधवांना विनंती आहे की हा कार्यक्रम आपण प्रसिद्धी द्या, आपण मोठ्या प्रमाणात पत्रकार बंधूंना आपण याच असा आपल्याला आग्रह आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या वतीने 9 ऑगस्ट क्रांतिदिनी कर्मवीर सुनील खांबे यांच्या वाढदिवसानिमित्त राजे भोसले फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील उल्लेखनीय व मोलाचे योगदान देऊन संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाकरिता आपले आयुष्य अर्पण केलेल्या महान विभूतींना मरणोत्तर जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्याचे योजिले. सायंकाळी गडकरीला मीटिंग ठेवण्यात आली.
9 ऑगस्ट या क्रांतिदिनी आपण सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनात ज्यांनी ज्यांनी दादासाहेब गायकवाड, बाळासाहेब आंबेडकर, रासू गवई, BC Kamble, Raja Dale, Namdev Dhasal, Bhai Sangare, Manohar Ankush, Arun Kamble अनेक मान्यवरांनी जे आहे फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये जे योगदान दिलेलं आहे त्यामुळे त्यांना आपण मरणोत्तर पुरस्कार देणार आहोत. तर आता ती संख्या 25च्या प्रमाणात आलेली आहे, तरी ती संख्या जवळजवळ एक 25, ती संख्या 25वरून 50पर्यंत गेलेली आहे. तर अशा पद्धतीचे हे आपण निमंत्रण दिलं होतं, परंतु आपण या कार्यक्रमाचे जे पुरस्कार वगैरे देणार आहोत त्या संदर्भात 9 ऑगस्टला आपण तो पुरस्काराचा कार्यक्रम घेतलेला. तर आजची नेमकी ही जी बैठक आहे तर ही निमंत्रण कमिटी आहे, ही निमंत्रण कमिटी गठीत करायची आहे आणि ते ज्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीत निष्ठेने ज्यांनी काम केलं आहे त्यांना कार्यक्रमाचं निमंत्रण देणार. आणि हा जो मरणोत्तर पुरस्कार आहे तर यांचे जे जे नातेवाईक आहेत, वारस आहेत, त्यांना त्या कार्यक्रमाला पुरस्कार घेण्यासाठी म्हणून आपण बोलवणार आहोत. तर एकमेव असा उद्दिष्ट आहे की आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स म्हणजे आंबेडकरवादी युनायटेड करायचं आणि त्यांचं अलायन्स हे राष्ट्रीय लेवलला संपूर्ण भारतवर्षामध्ये आपल्याला धावडवायचं आहे. हे जे आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्स हे संपूर्ण भारतभर काम चालू झालेलं आहे आणि राष्ट्रीय लेवलला आंबेडकरी विचारांनी जो प्रेरित झालेला कन्फर्म आहे तो राष्ट्रीय पातळीवरचा, मग तुमच्या मायावती असतील, बहुजन समाज पार्टीचे चंद्रशेखर आझाद असतील, आझाद पार्टीचे, परत तुमचे उदित राज असतील, बाकी आपले वंचित आघाडी, RPI, पॅन्थर रिपब्लिकन बहुजन संसद आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सच्या माध्यमातून हे सगळे संघटित करून आपण हा जो कार्यक्रम आहे हा भारतवर्षाला देत आहोत. आणि हा जो 9 ऑगस्टला आपण ज्या कार्यक्रमाचं नियोजन आहे त्या कार्यक्रमात आपण सगळ्यांना आंबेडकरी विचारधारेवर जे तत्वनिष्ठ राहिले ते जे मरणोत्तर त्यांना आपण पुरस्कार देतो आहोत. आणि जे आजच्या जनरेशनची जी लोकं आहेत त्यांना प्रेरणादायी काम करण्यासाठी म्हणून आपण ही 9 ऑगस्टची तयारी आज करीत आहोत. प्रल्हाददादा शिंदे यांचा आज स्मृती दिवस होता, त्यांनाही आपण पुरस्कार देऊन गौरवणार आहोत. तर असे ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं आहे त्यांचा हा सन्मान आहे. तरी आपण आमच्या या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्याल पत्रकार बांधवांनो, धन्यवाद.